विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय लोकशाहीची हत्या करणारा आहे. सर्वोच्च न्यायालयानं हे प्रकरण निकाल देण्यासाठी नार्वेकरांकडे पाठवलं, मात्र नार्वेकर यांनी घुमजाव करून दुसराच निर्णय दिला असं मत न्यायाधीश किशोर राठोड यांनी व्यक्त केलं. तर वेळ लागेल, मात्र सर्वोच्च न्यायालयात नक्की न्याय मिळेल अशी आशा देखील त्यांनी व्यक्त केली.
शिंदे गटाचे सोळा आमदार तर सोडाच किंवा ठाकरे गटाचे सुद्धा आमदार सोडा, या दोन्हीबद्दल निकाल न देता त्यांनी तिसरंच निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाची कॉपी पेस्ट केलेली आहे आणि शिवसेना पक्ष कुणाचा याबाबत निकाल, त्याबाबत तर निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे आणि त्याबाबतची पिटिशन सुप सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. त्यामुळे हा न्याय, हा निकाल त्या इलेक्शन पिटिशन इलेक्शन कमिशनर यांनी दिलेल्या निकालाची पुनरावृत्ती आहे. वास्तविक जो मुद्दा विचारासाठी किंवा ज्या निक मुद्द्यावर निकाल देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने पाठवला होता त्या निकाल मुद्द्याला त्यांनी हेतुपुरस्सरपणे बगल दिली आहे. आता पुढच्या कार्य यासाठी उद्धवजी ठाकरे यांना सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावे लागतील. परंतु एक गोष्ट आहे, विलंब होईल पण न्याय नक्की मिळेल, एवढं माझं म्हणणं आहे. आणि आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, यांच्या विचारावर गदा आणण्याचा प्रयत्न शिंदे गटाकडून किंवा भारतीय जनता पक्षाकडून होत आहे. परंतु मला खात्री आहे, येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत मतदार आपला रोष व्यक्त करतील आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील आणि एक लोकशाही बळकट करतील याची मला खात्री आहे.